ठरलेलं आहे.
होय,
Prakash Ambedkar त्यांना अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून रिस्पॉन्स मिळत नाही. मग ते कधी कधी म्हणतात की मग शिवसेना आणि आम्ही अर्ध्या अर्ध्या जागा लढू.
महाविकास आघाडीनं शिवसेनेला पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा करण्याची. मी मागेही सांगितलं, महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते, कारण याआधीच एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले, माननीय शिवसेना पक्षप्रमुख, आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली. महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की vanchit bahujan आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि ते आमच्याबरोबर लढणार आहे, एकत्र लढणार आहे. आता जागांच्या संदर्भात थोडंसं लहान सहान गोष्टी असतात, त्या होतील पूर्ण.
पण हे सग
त्यांनी त्यांनी जो बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे.
बघा, असं आहे की प्रत्येकाचा एक वेगळा फॉर्म्युला असू शकतो. या वातावरणात आंबेडकर साहेब नवीन आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आता हळूहळू ते देशाचे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत.
ॲडजस्ट महा दुसरं त्याला जोड असं आहे की काँग्रेसने मास्टर प्लॅन आखला आहे देशभरासाठी आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभानी आहे इच्छुक उमेदवार किंवा तसं असल्या नावं सुद्धा आता शोधायला सुरू केली आहेत.
चांगली गोष्ट आहे, काँग्रेसनं वाढलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, किमान दीडशे जागा जिंकल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आमच्या आघाडीतला एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो, जो शंभरच्या वर जागा जिंकू शकतो. त्याच्यामुळे जर त्याने एखादा मास्टर प्लॅन आखला असेल तर आमचं त्यांना नक्की समर्थन मिळेल.
आज सकाळी पत्रकार परिषदेत शिवसेना नेते sanjay raut असं म्हणाले की vanchit bahujan आघाडी हा महाविकास आघाडीचा भाग आहे, घटक आहे. sanjay raut यांच्याबद्दल संपूर्ण आदर राखत मी या ठिकाणी विचारू इच्छितो की sanjay raut यांनी राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी या संदर्भात काही चर्चा केली आहे का? त्यांच्याशी बोलणं झालं आहे का? आणि जर तसं काही बोलणं झालं असेल तर त्यांनी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सचं तसं अधिकृत निमंत्रणपत्र त्यांच्याकरवी आम्हाला पाठवावं. कारण आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी कालच हे स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत आम्हाला अधिकृत इन्व्हिटेशन येत नाही, अधिकृत निमंत्रण येत नाही, तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. त्यामुळे राऊत साहेबांना विनंती आहे की त्यांनी अशी काही चर्चा झाली असल्यास निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था करावी.